श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची एकशे अकरावी पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नवनिर्वाचित ग्रामविकास व panchayatraj mantri jaykumar gore आवर्जून समाधीस्थळाचे दर्शन घेत श्रींच्या चरणी नतमस्तक झाले. त्यावेळी त्यांच्या ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. या दरम्यान प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सरपंच जयप्रकाश कट्टे, गुलाबराव कट्टे, संतोष कट्टे तसेच सिद्धार्थ गुंडगे, राहुल भोसले यांची उपस्थिती होती.
फोटो घेऊन दे.
सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.